नमस्कार. तर आज चार डिसेंबर, आजच्या शेतकऱ्यांसाठी काय ठळक बातम्या आहेत ते आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर सविस्तर बातम्या पाहणे शेवटपर्यंत पहा. तर मनरेगा अंतर्गत आता विहिरीला पाच लाख रुपये अनुदान देण्यात येणार आहे. तर मनरेगा अंतर्गत अर्ज करण्यासाठी शेतकऱ्यांनी लवकरात लवकर लाभ घ्यावा यासाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक व्हिडिओ बनवला आहे, ते नक्की पहा. तर पुढची बातमी आहे, गहू हरभरा पिकाखालील क्षेत्र वाढले. तर समाधानकारक पावसामुळे रब्बी क्षेत्रामध्ये तेहतीस टक्क्यांनी वाढ झाल्याची माहिती कृषी विभागामार्फत देण्यात आली आहे. तर ज्वारी, हरभरा, कांदा या पिकासाठी सह जास्तीत जास्त पिकांची लागवड करण्यात आलेली आहे. तर पुढचा निर्णय आहे ए पीक पाहणी. ए पीक पाहणी करूनही शेतकरी लाखो अडचणीत, तर त्यांना आता पीक विमा व अनुदान यासाठी मुकावं लागणार आहे. कारण ए पीक पाहणी करूनही त्यांच्या सातबाऱ्यावरती नोंद झालेली नाही. तर त्यांनी काही अडचण केली असेल, काही चूक केली असेल किंवा तांत्रिक अडचण असेल, यामुळे त्यांची ए पीक पाहणी नोंद झालेली नाही. तर शेतकरी मित्रांनो, ए पीक पाहणी करताना आपण सविस्तर माहिती घेऊनच ए पीक पाहणी करावी. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा निर्णय आहे, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये लवकरच देणार अशी माहिती अजित पवार यांनी दिलेली आहे. तर ही याच्या अगोदर दीड हजार रुपये दिले जात होते, त्यासाठी आता एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय लवकरच घेणार आहे. तर लाडक्या बहिणी चिंता करू नये अशी माहिती अजित पवार यांनी यांच्या माध्यमातून दिलेली आहे. पुढील बातमी येत आहे मराठा आरक्षणासंदर्भात. तर मराठा आरक्षणासाठी आता मुंबईत आंदोलन करणार असे मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून इशारा देण्यात आलेला आहे. तर याविषयी सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा आम्ही मुंबईमध्ये आंदोलन करणार आहेत अशी माहिती देण्यात आलेली आहे. पुढील बातमी आहे, सोळा डिसेंबरपासून हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे. तर विरोधी पक्ष नेत्याशिवाय यावेळी म्हणजेच पुढील पाच वर्ष अधिवेशन जे आहे ते पार पडणार आहे. प्रश्नोत्तरे लक्ष लक्षवेधी सूचना नसणार. तर त्यामुळे आता विरोधी पक्ष नेता नेता उरला नसल्याची माहिती राहुल नार्वेकर यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तर पुढची माहिती आहे, बातमी आहे की महा म्हणजेच एक लाख रुपयांच्या क्लेमवर ऐंशी ला ऐंशी हजार रुपयापेक्षा कमी पेमेंटसह परतावा. पीक विमा कंपन्या देत आहेत ऐंशी टक्क्यापेक्षा कमी प्ले क्लेम. तर पुढची बातमी येत आहे. पुढची बातमी येत आहे, एक लाख लोकांमागे अठरा हजार लोक कर्जबाजारी. तर पंतप्रधानांच्या सल्लागार परिषदेच्या अहवालानुसार हे धक्कादायक वास्तव जे आहे ते समोर आलं आहे. तर एक लाख लोकांमागे अठरा हजार लोक हे कर्जबाजारी झाल्यामुळे आत्महत्या करण्यास प्रवृत्त झालेले आहेत. तर सध्या कांद्याचे वातावरण, सध्या कांदा बाजार भावामध्ये वाढ झाल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण, कारण कमी स कमी कालावधीमध्ये येणारे पीक म्हणजे कांदा आणि सध्या कांदा आवक ही कमी असल्याने शेतकऱ्याला कांदा बाजार भाव चांगला मिळत आहे. तर यामुळे शेतकरी आनंदित आहे. तर असंच नवनवीन माहितीसह पुन्हा भेटूयात. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.